संगमनेर शहरामधील मोमीनपुरा येथे राहणारा हुजेब शेख नामक तरुण शनिवारी दुपारी साडेचार ते पावणे पाचच्या दरम्यान त्याच्या आईला गोळ्या आणि औषधे आणण्यासाठी एका मेडिकलमध्ये आला होता. तो बसस्थानकाच्या नियंत्रण कक्षाच्या पाठीमागे उभे असताना दोन तीन मुले आले. तू आमच्याकडे रागाने का पाहतो असं विचारलं. मी तुमच्याकडे रागाने पाहत नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल असं तो तरुण म्हणाला. तरी देखील त्या मुलांनी हुजेब शेख यास शिवीगाळ करत दमदाटी करण्यास सुरुवात केली आणि जय श्रीरामाच्या घोषणा देत त्याने घोषणा दिली नाही म्हणून त्या मुलांनी त्यास धक्काबुक्की करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्या मुलांच्या तावडीमधून सुटून त्याने तेथून पळ काढला आणि पुढे गेल्यानंतर बजरंग दलाचे अक्षय धुमाळ, गोलू ठाकूर, अमोल मिश्रा आणि इतर पाच ते सहा जण त्यास शिवीगाळ करू लागले. याला मारून टाका अशी धमकी दिली असल्याचं हुजेब शेख याने पोलिसात दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी रात्री उशिरा संगमनेर शहर पोलिसात हुजेब शेख याने दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय धुमाळ, गोलू ठाकूर आणि अमोल मिश्रा यांच्यासह अन्य पाच ते सहा जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.